आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्याच होत्या पंधरा दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन बोलून त्याचं कायद्यात रूपांतर करावं जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आम आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतलाय सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतला आहे पुन्हा सरकारने म्हणायचं नाही की हे काय झालं कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या स्वऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत आपली समिती कामही करत नाही समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाही आहे आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाही आहे नाविला जास्त तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या आद्यदेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण <laughs> ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा नसता त्याची त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायम स्वरूप सुरु, स्वरूपीचा असावा यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्यावरच घोषणा करतो आपण दुसरी गोष्ट अशी की तिसरी गोष्ट अशी या दोन अंमलबजावणी तिसरा अमरण उपोषण आणि चौथा का का वेगले वेगले की आपण ज्या केसेस मागं घ्यायचं अंतरवाली सह महाराष्ट्रातलं ठरवलं आहे आणखीनही चार दिवस उलटून गेले तरीही झालेलं नाही कारण तुम्ही तिथं तातडीनं तात्काळ शब्द वापरलेला आहे तात्काळ याचा नेमका अर्थ का काय कारण तुमचे वेगळे सरकारच्या माध्यमातून स्टेटमेंट येतात त्यामुळं आम्हाला नेमकी तुमची भूमिका काही कळत नाही आहे म्हणून त्याही तुम्हाला तुम्ही दहा फेब्रुवारीच्या आत मागं घ्याव्यात सगळ्या नसता अमोरं नोकोशन त्यासाठी सुरू राहणार आहे चौथा मुद्दा की हैदराबादचं जे गॅजेट आहे ते आणखीनही समितीनं चार दिवस झाले तरी स्वीकारलेलं नाही हैदराबादचं है गॅजेट आपण स्वीकारू असं सांगितलेलं आहे कारण मी आज जी माहिती घेतली दिवसभरात रायगड चढताना जिथं जिथं रेंज तिथं तिथं तर ह्या गोष्टी झालेल्या नाहीत आणि प्रमाणपत्रसुद्धा जे सगळे स्वयरेंच्या बाबतचा कायद्याची तुम्ही मला सांगितलं होतं तिथं की त्याची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे त्याची अर्ज दाखल झालेले असतानाही प्रक्रिया सुरू झालेली नाहीत मी आत्तापर्यंत माहिती घेतलेली आत्तापर्यंत म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आत्ता <laughs> त्याचे अनुसार अर्ज स्वीकारलेत त्याचं पुढं काही होत नाही त्यामुळं चौथा मुद्दा सांगतो की हैदराबादचं गॅजेट आपण हे आणखीन अठराशे चौऱ्याऐंशीचं स्वीकारलेलं नाही समितीनं ते तातडीनं स्वीकारून त्याला शासकीय नोंदीचा दर्जा दिला पाहिजे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आपण गॅजेट स्वीकारलेलं नाही अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणनाही आपण ती स्वीकारावी कारण शिंदे समितीकडे देणं ती अत्यंत आवश्यक आहे एकोणीसशे दोनचं गॅजेट किंवा जो दस्तावेज आहे तोही आपण घ्यायला पाहिजे तोही घेतला नाही हे हे चार मुद्दे महत्त्वाचे आहेत ओबीसी आयोगाचा अहवाल जाणं गरजेचं आहे सगळे सोयरे हा जी आपण अध्यादेश राजपत्रित आधी अधिसूचना आदेश। दिल्या ते टिकवण्याची जबाबदारी सरकारची एकीकडून आम्हाला सांगायचं ते टिकवलं जाणार आहे आणि टिकणारे त्याला तर आम्ही आता काहीच होऊ देत नाहीत त्याच्यात तर काही चिंता असण्याचं कारण नाही कारण त्यात गोर गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण त्या आद्यादेशात त्या कायद्यात झालेलं आहे एकीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुमच्यातच दोन भूमिका असल्याची भूमिका आम्हाला सरळ दिसती त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा सगळ्यांनी मिळून काढलेला आहे आद त्याच्या सह्याचं पत्रसुद्धा आमच्याकडे तेही आम्ही दहा तारखेला मीडियाच्या बांधवाकडे देणार आहे कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे स्वयरांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंतसुद्धा जाऊ एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं आहे फक्त याचबरोबर माझं मराठा समाजाला आता एक सात्व आव्हान हे सहा मुद्दे याच्यासाठी दहा तारखेला अमरण उपोषण सुरू होणार आहे कारण राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहायला पाहिजे याच्यासाठी हे आमोरण उपोषण दहा फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे सरकारच्या हातात आणखीनही दहा दिवस आहेत त्यांनी ते अंमलबजावणी करावी पंधरा दिवसाचा त्यांचा वेळ आहे हो तो पूर्ण होतोय नऊ तारखेलाच त्याच्यामुळं दहा तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढे दुसरं सहन करू शकत नाही म्हणून सरकारला आणि मराठा समाजाला विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीनं त्यांच्या परिवारातले जे नातलं घेते त्यांचे अर्ज दाखल करा अर्ज दाखल केल्याशिवाय तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार नाही सगळ्यांनी प्रमाणपत्र काढून घ्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत मी खंबीर आहे त्याची मराठा समाजाला काळजी करण्याची आवश्यकता नाही मराठा समाजातल्या घराघरातल्या मराठ्यांना मराठवाड्याचं आरक्षण मिळाल्याशिवाय मी एक पाऊलही मागे सर करणार नाही तुम्हाला मागही शब्द दिला होता आत्ताही दिला मी आंदोलन कसल्या स्वरूपाचं ते थांबवलेलं नाही आणि थांबवणार सुद्धा नाही मराठवाड्यात काही नोंदी सापडत आहेत काही ठिकाणी जळीत आहे काही ठिकाणी दस्तावेज सापडत नाहीत असं म्हणलं जातं परंतु सापडो अथवा न सापडू या सगळ्या सोयऱ्यामध्ये मराठ्यांचं एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही इतका मोठा कायदा हा मराठ्यांच्या गोरगरीबांच्या लेकरासाठी जे विरोध करतोय त्यांच्यासाठी नसणार आहे परंतु गोरगरीब मराठ्यांसाठी हा कायदा खूप मोठा आहे गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे कारण हा कायदा आणि मुंबईला गेलेला त्या दिवसाचा मोर्चा जो लढा होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून होता आणि आता त्यांच्यासाठी कायदा पारित झालेला आहे त्याला धक्काही लागत नाही आपणही या प्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्या अभ्यासकांना मी हा जोडून विनंती करतो की तुमचे म्हणणे सोयरे ही व्याख्या याची तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय दोन गोळी द्यायची ते म्हणणं तुम्ही त्या पंधरा दिवसात मांडावं हो। जेणेकरून तो कायदा मजबूत होईल आणि आपल्या मराठ्यांच्या पोराचं कल्याण होईल आता याच्या पलीकडचं सांगतो आणि थांबतो की पुढं काय होईल काय नाही आम्हाला नाही माहीत परंतु मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी त्यांचा मुलगा म्हणून महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराशी पाठीशी खंबीर उभा राहणारे प्रत्येकाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही कोणात गैरसमज कोणी करून घ्यायची गरज नाही हे मराठ्यांनी लक्षात ठेवावं

अंमलबजावणी त्याला तर सहा महिन्याचा पिरियड असतो त्या कायद्याला त्याला काही होत नाही तुम्हाला त्यावेळेस अधिवेशन घेऊन अधिवेशन घेऊन तुम्ही तो कायदा पारित करू शकता तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ दिलाय आमचं हे दहा तारीख ठरवण्याचं कारण आहे पंधरा दिवसाचा वेळ आहे आणि आम्ही आज ते मोजलं तर सोळा याचं काय करायचं पंधरा दिवस तर नऊच तारखेला होत्या अशा कोणत्या कायद्या बनवताना तुम्ही ही वेळ दिलेला आहे बावीस तेवीस दिवसाचा कोणच्याला दिलेला ही पण दुरुस्तीचे दहा तारखेला आम्ही आमच्या नेमात येत त्या दिवशी त्यांचे पंधरा दिवस हरकतीचे होते आमच्या नेमानं दहा तारीख बरोबर आहे म्हणून आम्ही काय उद्या अंमलबाजानी करा अथवा नका करू आमचं म्हणणं आहे उद्या करा हरकती घेऊन तुम्हाला करायची नऊ तारखेला तुमचे पंधरा दिवस होते दहा तारखेपासून अंमलबजावणी चर्चा झाली का सोळा तारीखच का दिली असं तुम्ही प्रश्न सरकारला केला नाही का पंधरा दिवसाची मुदत सगळ्या कायद्याला या सगळ्या अधिसूचनेला असते तर मग सोळा का दिली असा प्रश्न तुम्ही केला का नाही आता आवश्यकता वाटत नाही करायची कारण त्यांनी पंधरा दिवस म्हणले त्याच्यावरती सोळा लिहिली सोळा असली तरी हरकत नाही आमचं काय म्हणणं पण नव्हतं त्यावेळेस त्यांना पण यांचे जे स्टेटमेंट दोन यायला लागले एक जण मुंबई दिल्लीपर्यंत जाणार अर्ध्यांची भूमिका मराठ्यांच्या बाजूनं कायदा बनवला त्याच्यात कायद्याबद्दलची कसलीच शंका नाही आमच्या मनात कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाहीत आज की कायद्याबद्दल त्यांचं कायम होते परंतु जे दोन स्टेटमेंट त्यांची यायला लागलेत म्हणून आम्ही आधी सावध व्हायला लागलो आणि सोळा तर सोळा सहा दिवस उपोषण चालतंय सोळा पासून अंमलबजावणी कर हरकत नाही पण काल आला म्हटलं की मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री यासाठी हा कायदा केलेला आहे की सगळ्या न्याय एक मराठी फडणवीस असं म्हणाले की दिल्ली पर्यंत जाऊ पण विश्वास नाही का अध्यादेश काढला राजपत्र काढलं आता त्यांनी सोळा तारखेपर्यंत मुदत दिली तरी तुम्ही उपसणावर अंमलबजावणीसाठी दोन स्टेटमेंट तुमचे का मग एक जण दिल्ली पर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाही तुमचे दोन स्टेटमेंट काय मग याचं उत्तर द्या आम्ही मागे घेतो असं का पण कायदा का तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला तुमच्याबद्दल आम्ही का घेऊ नये आम्ही दहाचं पुढे ढकलतो तुमचं एकतर्फे स्टेटमेंट का नाही मग असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला कायद्याबद्दल तुमच्या आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही तुमच्या दोन स्टेटमेंट बद्दल बोलतोय आम्ही काही चूक नाही त्यांना काही मिळालंच नाही गोरगरिबांची फसवणूक नाही झाली झाली त्यांची फसवणूक त्यांना काही मिळालं नसन पद मिळालं नसन पैसे मिळाले नसते त्यांची फसवणूक झाली असते कायद्यात फसवणूक ती नाही मी स्टेटमेंट बद्दल बोलतोय दोन स्टेटमेंट हे त्यांचे याबाबत मग आम्ही सोळाला बसण्यासाठी आधी सुरू केला आम्ही पण आम्ही चालत नाही का आधी अंमलबाजावणी तातडीने करावी यासाठी आमचा आधी चालत नाही का तुम्हाला जर एकच एकच व्यक्ती पाहिजे असला करोडोने मराठी पाहिजे नसले तर आमचं नाव आहे तुम्ही दोन स्टेटमेंट करता काय मग तुमचा काय आहे कारण गरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालंय त्यांच्यासाठी आयुष्याची भाकरी आहे मराठ्यांच्या गरिबांचं कल्याण झालंय जे कोण म्हणतात काही मिळालं नाही त्यांचं खरं त्यांना नाही मिळालं कारण हा लढा त्यांच्यासाठी नाहीच हा लाडा गोरगरिबांसाठी

त्याशिवाय तो कायदा पारित होत नाही कुठलंही एखादा लायसन्स जरी काढायचं असलं साध्या दुकानाचं तरी पण त्याच्या सूचना अगोदर काढायला लागते नंतरच लायसन दिलं जातं इथपर्यंत आमची समज आहे ना आमची समज नाही असं नाही तुम्ही आम्हाला आडमुठ्या भूमिकेत शब्द वापरायला लागलात म्हणून आमचं नाव ना दिलायचं दहा फेब्रुवारी तुम्ही एकीकडून तुम्हीच कायदा बनवणार आणि तुम्हीच म्हणणार केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे तुमे काय तेच सिद्ध करण्यासाठी दहा फेब्रुवारीला अमरावणपोषण सुरू होणार

आणि आमच्याही तज्ज्ञांनी त्याच्यावरती तीन वाजेपर्यंत शब्दाचा किस पाडलेला त्यांनी सुद्धा आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहेत जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे बघायला की कि किती भयानक आप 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 ते आपल्या बी अभ्यासाकडे त्याच्यावर अभ्यास केला त्या कायद्याबद्दल शंका नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो तो कायदा आता पुरे एकवटले एकीकडं तरी तो कायद्याला कुणीच काही करू शकत नाही पण तुमचे दोन स्टेटमेंट का तुम्ही असं म्हणाव होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे मग आता देवेंद्र फडणवीस जे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की ओबीसी आरक्षणात कुठेही धक्का लागू देणार नाही गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळते दुमत झालेलं आहे का सध्या तरी दिसतंय पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर <laughs> ते क्लिअर करतील कारण आमचे हे बघा आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं आहे आमरण उपोषण महत्वाचं नाही आहे किंवा जीवाची कुठं बाजी लावणं फिजी लावणं हे महत्वाचं नाही आहे समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे त्याच्यासाठी आम्हाला शांततेच्या हत्यार उपसणं गरजेचं आहे म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येतात त्याबद्दल आम्हाला सावधरा नाही कायद्याबद्दल काही होत नाही कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कुणी काहीच करू शकत नाही सह्याचा आमच्याकडे आलेलं आहे इतक्या गरबड आम्ही सह्याचं बघितलं नाही पण लय मोठ्या त्याच्या काय नाही आता सगळं चेक, चेक करतो मी त्यांनी सांगतात हे बघा हे बघा फडणवीस साहेब काय म्हणले तुम्हीच सांगितलं ना मला नावात काय त्याच्यात काय ते मी दुसरी का गोळ्या घालणार का आम्ही एकामेकाला त्यांनी म्हणलेत की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही पण लय मोठ्यात मी बघतो त्याच्यावरती आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस आणि तुम्ही म्हणायचं मी केंद्रापर्यंत जाईन म्हणजे काय मराठ्यांची गरज नाही तुम्हाला एकाच ऐकून तुम्हाला मला मराठ्यांचं वाटवलं करायचं आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो गैरसमज नको कायद्याला कोणाचेच आणि काहीच होत नाही फक्त दोन स्टेटमेंट बद्दल वळणावर नीट आणण्यासाठी की दहा तारखेची घोषणा करावी लागते मला मी केली आता मी मागासर कर त्यांचे त्यांना माहीत घाबरेल काय गळ्यात टाकून हिंडाने त्याचे आम्हाला काय करायचं घाबरू नाही तर तिकडं सांग बाजाराला जाय म्हणून आम्हाला काय देणं घे नाही त्याचं दोन स्टेटमेंट का एकी गुण एकाला द्यायचं आणि एकानं असं करायचं पुन्हा मग मी त्या त्या दिवशी सांगितलं होतं गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही तुम्हाला जड जाईल घेतला मुख्यमंत्र्यांनी त्याला काय माहिती तिकडे घेतलं नाही याला विश्वासात घेतला नाही त्याला तू विश्वासात घेतलाय की जाय का आमचं कायदा करताना तुम्ही सह्यात बघितलं दिल्या महा डोकं जास्त व्याख्यावर होत आणि आमच्या अभ्यासाचा सह्यात काहीच गुतलं नव्हतं आमचं त्या दिवशी त्यांनी सांगितलं ह्या सह्यात व याच्यावर थांबवा का म्हणलं तिकडे फेकून देत्या सह्यावर नुसतं थांबत आम्ही तुम्हाला राजपत्रित त्याचा तो जो वाद्या दिवशी तो काढायला लागणार आहे आम्हाला कायदा पाहिजे कायद्याशिवाय आम्ही मराठी मागं जाणार नाही त्यासाठी आलो आणि मराठींनी कायदा घेतला त्याच वेळेस मागं गेले याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे त्यात गैरसमज नाही फक्त दोन स्टेटमेंट का आणि अंमलबजावणी तातडीने करावी यासाठी कारण अंमलबजावणी जर तातडीने झाली तर आमच्या लोकांना सगळ्या सोयांना प्रमाणपत्र काढायला अडचण येणार नाही सोळा तारखेचा केस नाही पडला का मग तारखेचा काय सोळा तारखेच लक्षात नाही काय ना मग ते सोळा तारीख काय नाही काय गरज नाही ना त्याचे पाडायचेच नाही दोन स्टेटमेंट बद्दलचा विषय ती पाडायचाच नाही आम्हाला सोळा तारीख का दिली अर्थ काय लावायचा फडणवीस म्हणतात त्याचा अर्थ तुम्ही काय लावता सर सगळं

त्यांची जाऊ द्या कुठं जायचं त्यांना त्यांची भूमिका कुठपर्यंत बी गेली ह्या कायद्याला काहीच होत नाही हे फायनल आहे कारण याच्यावरती मोठमोठे घटना तज्ज्ञ बोलले या कायद्यावरती याला काहीच होत नाही पण आम्ही सज्जत नाही हे बघा शेवटी लोकशाहीचा सत्यावर काय असतो तुम्ही जर सत्तेची तुमच्या अंगात रग असली तर त्याला पर्याय एकच आहे जनमताचा रेटा जनता आम्ही सावध आहे आम्हाला लोकशाहीनं अधिकार दिला आम्ही आंदोलनातून मिळवणार पण याला धक्काही लागू देणार नाहीत अंमलबजावणी करण्यासाठीच हे संघर्ष आहे दोन स्टेटमेंटसाठी कायद्यासाठी नाही कायदा फायनल झाला शिंदे समितीला सांगितलेलं असताना ही शिंदे समिती मराठवाड्यात कामच करत नाहीये आत्ता हे आमचं आंदोलन सुरू झाल्यापासून कामच करत नाहीये मराठवाड्यात नोंदी सापडत नाहीत मराठवाड्याचे लोक नोंदी काही काहीकडे असताना पुरावे सुद्धा वाचत नाहीये ते कित्येक तरी वेळेस आम्हाला विभागीय आयुक्ताला फोन करायला सांगायला लागतं की अमुक अमुक याचा दस्तावेज तुम्ही बघता का मग त्यांनी त्या तहसीलदारला सांगायचं इथपर्यंत खालचे जर ऐकत नसले तर विभागीय आयुक्ताला सांगायला लागतं विभागीय आयुक्त लक्ष घालते आणि मग ते मते ते आणि दुसऱ्याशी प्रमाणपत्र मिळते अगोदर तो दीड दीड महिना पळाला हे साक्षात पिंपरीचंच परवाचं उदाहरण आहे तिथल्या माणसाचं एका माणसाचं मला नावात आठवण पण आडसूळ नाव आहे त्यांचं तो काजी बहुतेक आडसूळ आहे त्यांचं कुणबी नोंद सापडलेली कुणबी नावासह स्पष्ट नाव देत नाही विभागीय आयुक्त साहेबांना सांगितलं त्यांनी सांगितलं मग त्या तहसीलदारला फोन करून आता कसे मिळायला लागले ला ला ला। म्हणजे ही काय सिस्टम चालली गाव लेवलवर तुम्ही समित्या नेमल्या त्या कशासाठी नेमल्या त्याही काम करत नाहीत मग त्या नेमल्या कशाला आम्हाला असा लावा आणखीन कित्येक तरी ग्रामपंचायत असेल की चौपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या त्याचा कागद तुम्हाला ते तिथं लावणं गरजेचं आहे कित्येक तरी ग्रामपंचायती तिथं नाही कित्येक तरी गावात आणखी शिबिरं झाली नाही तुम्ही शिबिर कशाला नेमले

अधिवेशनात सुद्धा राहून जाईल आणि आयोगाचा आहे ते काही येणार तुमचा प्रश्न योग्य आहे पण मी तरी पण मी दहा तारखेल कारण पुढे ते ते तुम्ही व्हावं हे असं त्या अधिवेशनासाठी अधिवेशन आहे अधिवेशनाच्या पूर्वी हा सगळा रिपोर्ट अहवाल या सिद्धी समितीचा जाणार आहे हे म्हणले ना तुमची चर्चा झाली ना हो तो मराठा हा म्हणजे होईल का असं वाटतंय काही का जाणीवपूर्वक केलं जात नाही होईल का नाही ते आज सांगता येणार नाही कारण आयोग सुरू आहे त्याचा सर्व्हिस सुरू आहे आपण आताच त्या विषयावर न बोललेलं बरं परंतु त्यांनी लवकर द्यावा एवढंच आपलं म्हणणं आहे त्याबद्दलच फक्त आपण बोललो लवकर द्यावा म्हणून बाकीचं स्टेटमेंट आपण करू नये कारण सर्व्हिस सुरू आहे म्हणून मी करणार नाही परंतु आमच्याबद्दल या अधिवेशनात तरी त्यांनी घ्यावं मागच्या अधिवेशनात घेतलं नव्हतं नागपूरच्या म्हणून आम्ही आधीच सावध देत की हे जो सगळ्या स्वऱ्यांचा कायदा बनवला आहे याचा कायद्यात रूपांतर करण्यासाठी तुम्हाला अधिवेशन विशेष अधिवेशन बोलून हे प्रस्ताव तिथं मागून घ्यावा लागणार आहे आणि तिथे तिन्ही कायदे मंडळात तुम्हाला तो मंजुरीसाठी पाठवावा लागणार आहे तर त्याची अंमलबाजावणी लवकर होईल आम्ही जर असेच गाफील राहिलो हे जर पाच पाच स्टेटमेंट करीत राहिले तर आमच्या पोरांचा वाटोळा आम्हाला होऊ द्यायचा नाही आम्ही गाफील नाही येत म्हणून दहा तारखेपासून आमवर उपोषण सुरू तुम्ही तातडीनं

तुमचा सकाळी प्रश्न उकला होता तुम्ही तिसरीच काढी लिहून दिली सकाळी नाही मी बघितल्याशिवाय या प्रश्नावर उत्तर दिलं आता दिलं असतं मी पण नाही दिलं सकाळी उकलं होतं मी वाचा बोलायला लागलो होतो ते कोणाचं नाव सांगितलं तर विरोध होता याची का करता गेला आणि ते याचे आमच्या बाजूने माणूस होता ते आमच्या बाजूने गेलेलं किंवा माणूस होतं मी उलट सांगितलं मी खापा खापा भेडून त्याच्यावर त्यामुळे आता विचार करून सांगतो धन्यवाद चला पहिल्या उपोषण दुसऱ्या उपोषण दौरे या कालच्या आंदोलनापर्यंत म्हणून त्या कामाला जरी सोळा तारखेला वेळ असला म्हणणं मांडण्याचा अंमलबजावणी उपोषण आम्हाला दहा तारखेचं करणं गरजेचं आहे एकाचं स्टेटमेंट त्याच्याच वेगळं आणि एकाचं दुसऱ्याच वेगळंच आम्हाला त्याच्यातून आता पारदर्शक पाहिजे नेमकं तुमचं याच्याबद्दल म्हणणं काय काही वेळ मर्यादा सांगितली होती का की या काळापर्यंत हे गुन्हे मागे घेतले जातील त्यांनी काय सांगितलं त्यांनी सांगितलं होत चार दिवसात माग घेऊ त्याला झाले साडेतीन महिने म्हणजे बावीस दिवसाचा एक दिवस आहे त्यांच्यात म्हणून हे दहा तारखेचं आमचं उपोषण आमच्या समाजाच्या फायद्याचं आहे येणाऱ्या अधिवेशनात कायदा पारित करण्यासाठी आणि केसे सुद्धा माग घेण्यासाठी हैदराबादचे गॅजेट सुद्धा लागू झाले पाहिजेत यासाठी नुसता हो हो आणि ते हो हो जमणार नाही आता आमचा खरा फायदा या कायद्यात झालेला आहे एवढं एकच काम पक्क झालेलं आहे आणि तुम्ही म्हणताय त्याच्यासाठी दोन दिवसात घेऊ म्हणले ते काय दोन दिवसात घेऊ ते काय साधा विषय असं म्हणते ते सरळ ते का दोन सोडा हो मराठा आणि आम्हीच ओबीसी वाद कोणा करता उल्लंघन केलंय त्यामुळे म्हणजे आपली भेट आता सुप्रीम कोर्टात होईल कसं आहे लक्ष्मण हाकेल ओबीसीचे नेते साहेब प्रश्न असा आहे की ह्या सरकारचं हे अधिवेशन शेवटचं ठरणार आहे निवडणुका लागते

अंमलबजावणी तातडीनं करावीत म्हणून बाकी काय नाही दोन दोन स्टेटमेंट येतात केसेस बद्दल येते म्हणून नाही नाही लांब काय जायचं कारण महाराष्ट्र राज्याच्या अधिकारातला ओबीसी आरक्षणातला विषय त्यामुळे केंद्राच्या अधिकारातला हा विषयच नाही तिकडे जाऊन काहीच उपयोग होणार नाही

मी खोटं नाही बोलत पण ना रायगडाच्या पायथ्यात सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आत्ताही विश्वास आहे आमचा फक्त ते दोन स्टेटमेंट या काय कमी करतात मग ते मिळा लागत नाही आम्हाला या काहीच करते नाही तर त्यांच्यावरती सुद्धा विश्वास पण या काही की त्यांना काय होतंय कामे त्यांचा मोर्चा बघितला गेलं की बदलत आमचा बघितला की बदले असं काही काय करू मोर्चा कोवर सुरू ठाव का मग असा हे शेवटचं आता आता हे शेवटचं अंमलबाजाने त्या कायद्याची करण्यासाठी कायदा बनलाय त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे शेवटचं उपोषण आहे आणि या सगळ्या मागण्यासाठी एकदाच नाही काही गरज नाही मराठी काय चीज आहे सत्य ध्यान आहे भयात मुंबई व जाण्याची जरूरत नाही मागच्या आंदोलनाच्या वेळेस असं म्हणाले होते की तुम्ही उपोषण मध्ये करा आणि प्रत्येकाला गावागाव उपोषण करायला सांगितलं होतं किंवा आंदोलन करायला सांगितलं होतं गावबंदी करायला सांगितली वगैरे वगैरे तो सिद्धांत तेच नियम आता या उपोषणावर सुरू असतील तर फक्त तुम्ही या वेळेस आंदोलनाचे पाच टप्पे असणार ते तुम्ही नाही सांगणार मी नऊ तारखेच्या आठ तारखेच्या प्रेस मध्ये सांगणार पण टप्पे सात असणार साती टप्प्या सरकारला कारण मी या आंदोलनात सुद्धा टप्पे टाकले होते कोण घडाले की लगेच माघारी घरी गेले की दुसरी तिथे येऊन बसणार तुमचे तुमचा कसा नोकर वर्ग येऊन बसतो तसे सकाळी एक संध्याकाळी आम्ही असे टप्पे पाडले तुम्ही चार बाजून घेणार आणि दहा बाजून घेणार होतो आणि तेच सरकारनं ओळखलं आणि गोरगरीब मराठ्यांचे लाखानं कोटीनं पोरं मुंबईत गेले आणि सरकारनं तो कायदा पोरांच्या हातात दिला म्हणजे मराठ्यांच्या गोरगरिबांसाठी हा कायदा प्रचंड मोठा आहे महत्वाचा आहे भविष्याचा याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे अंमलबाजवणीसाठी हे अमरवण पोषण आहे दहा जानेवारी जा, वर, वर, शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी अनुमान येण्यापासून आंदोलन संदेश दिला नाही काय मला माहीत नाही परंतु डबल महाराजांची भेट माझी होईल नाही मला माहीत नाही परंतु आणि समाजाची या मागण्या पदरात टाकायचं समाजाची अंमलबाजवणी बस एवढंच करायचं धन्यवाद